News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
पहिल्या वेव्हज परिषदेचा मान महाराष्ट्राला दिल्याबद्दल प्रधानमंत्र्यांचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मानले आभार. देशातील पहिली World Audio Visual and Entertainment Summit अर्थात वेव्हज परिषद आयोजित करण्याची संधी महाराष्ट्राला दिल्याबद्दल प्रधानमंत्री श्री मोदी यांचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आभार मानले. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त पोलीस कवायत मैदान इथं झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रध्वजाला मानवंदना दिल्यानंतर आपल्या मनोगतात त्यांनी ही भावना व्यक्त केली. यावेळी आमदार बापूसाहेब पठारे, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पुणे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, जमावबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख डॉक्टर सुहास दिवसे, पुणे पोलीस आयुक्त अखि अमितेश कुमार, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह, क्रीडा व युवक सेवा आयुक्त सूरज मांढरे, साखर आयुक्त सिद्धाराम सालीमठ, महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर, पी ए आर डी एचे मुख्य कार्यकारी अधिकारी योगेश म्हसे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, स्वातंत्र्य सैनिक यांच्यासह वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. श्री पवार म्हणाले, यंदाचा महाराष्ट्र दिन आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपल्या महाराष्ट्राच्या राजधानीत, देशाच्या आर्थिक राजधानीत महानगरी मुंबई इथं देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वेव्हज परिषदेचं उद्घाटन होणार असून याचा समस्त महाराष्ट्रवासियांना मनापासून आनंद आहे, असंही श्री पवार म्हणाले. News Maharashtra K nine प्रतिनिधी रोहित उर्फ राजू रामदास ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.